आम्हाला तर निघायला जागा नाही घरातून.
हा ना. राहाता रांजणगाव रस्त्याला हा जो गणपत नाला आहे, या गणपत नाल्याचं पाणी श्रीरामनगरपासून ते
गोलांडी वस्तीपर्यंत.
पुढे लुटे वस्तीपर्यंत रस्त्यावरून वाहत आहे. कृपया सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक या रस्त्यावरून प्रवास करावा किंवा घराच्या बाहेर येणे टाळावे. लहान मुलांना कुणीही शाळेत पाठवू नये. अतिशय सुरक्षिततेची गरज आहे. पाणी हळूहळू वाढत आहे, तरी या परिसरातील नागरिकांना, राहाता रांजणगाव रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की आपण शक्यतो घराच्या बाहेर पडू नये व जास्त पाणी असेल तर आपण त्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.